श्री स्वामी समर्थ. आपल्या परब्रह्मस्वरूप स्वामींची सेवा केली असता सर्व इच्छा पूर्णत्वास जातात, मनशांती लाभते व आयुष्य सुखी व समाधानी होते. म्हणून अनेक जण स्वामींची सेवा म्हणून पारायण करतात. तर त्यातील एक म्हणजे एक मांडी पारायण होय. हे पारायण शीघ्र फलदायी असून लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होते. यापैकी असे अनेक जण आहे की ज्यांची 24 तासामध्ये सुद्धा इच्छा पूर्ण झाली. पण ते आपण पारायण कसे करतो, किती निष्ठेने करतो यावर या गोष्टी अवलंबून असतात. चला तर मग एक मांडी पारायण म्हणजे काय हे आज आपण बघणार आहोत. तर एक मांडी म्हणजेच एकदा का पारायणाला बसले तर त्या जागेवरून कशासाठीही न उठता पूर्ण स्वामी चरित्र पारायण वाचणे, म्हणजेच पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचणे म्हणजेच एक पाठ होय. असे केल्याने आपली जी काही इच्छा असते ती लवकरात लवकर पूर्ण होते. कारण हे पारायण अतिशय निष्ठापूर्वक आपण करत असतो, त्यामुळे एक मांडी बसलेले असल्यामुळे या पारायणाची सिद्धता तशी असते की लवकरात लवकर ते पूर्णत्वास जाते. आता एक मांडी पारायण हे करायचे कसे? एक मांडी पारायण हे संकल्पयुक्त असते. हे पारायण करण्याच्या आधी संकल्प करावा. तो कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. या एकमांडी पारायणामध्ये आपण एकाच वेळी 1, 3, 5, 7 आणि 11 असे पारायण करू शकतो. या पारायणासाठी मांडणी करायची असल्यास एका चौरंगावर एक कपडा अंथरावा, त्यावर स्वामींचा फोटो ठेवावा, गणपतीची स्थापना करून घ्यावी. तिथे घंटी, शंख, स्वामींसाठी समोर खडीसाखर व पाणी ठेवावे. बरेच लोक कळससुद्धा मांडतात किंवा या पारायणासाठी मांडणी नाही केली तरी चालते. म्हणजेच आपल्या देवघरात स्वामींचा फोटो हा असतो, त्यामुळे दिवा लावून देवपूजा करावी, धूपदीप लावावा व संकल्प करून पारायणाला बसावे. पारायणाचे नियम व कोणती काळजी घ्यायची? पारायणाला शक्यतो सकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर बसावे. एकमांडी पारायण असल्याकारणाने आपल्याला एका जागेवरून उठता येणार नाही, त्यामुळे पाणी पिण्यासाठी जवळ घेऊनच बसावे. पारायण करण्यासाठी आधी संकल्प सोडावा आणि मगच पारायण करावे. संकल्प करताना हा आपल्याला झेपतील म्हणजेच एकावेळी जेवढे पारायण आपल्याला एकावेळी करता येतील तेवढाच संकल्प करा, म्हणजे की 1 किंवा 3, 5, 7. कारण उगाचच मी 11 पाठ करेल असं म्हणून जर का ते नाही जमले तर आपल्यालाच त्याचा त्रास होतो आणि मनसुद्धा नाराज होते. म्हणून आपल्याला झेपेल तेवढेच, जमेल तेवढेच पारायण करा. कारण हे एकमांडी पारायण असल्याकारणाने बाथरूमलासुद्धा बरेच लोक जात नाहीत. एका बैठकीत सर्व पारायण करतात. म्हणजे जर का 3 पाठ संकल्पयुक्त केले तर पूर्ण 3 पाठ होईस्तोवर आपल्याला ती जागा सोडता येणार नाही.
पूर्ण एक पाठ म्हणजेच 1 ते 21 अध्याय होय. एक पाठ पूर्ण होण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो. नवीन सेवेकरी असल्यास जास्त वेळ लागतो. आणि जर का स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपण आधी केलेले असेल तर ते शब्द ओघाओघामध्ये आपण पटापट बोलून टाकतो आणि आपलं पारायण लवकरात लवकर पूर्ण होते. जर का 3 पाठ करायचे असल्यास 3 तास किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो, म्हणून विचारपूर्वकच संकल्प करावा. पारायण पूर्ण झाल्यावर आपल्याला स्वामींची आरती करून स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये स्वामींना वरण, भात, भाजी, पोळी व एखादा गोड पदार्थ दाखवावा व स्वामींना नैवेद्य ग्रहण करण्याची विनंती करून आपला संकल्प पूर्ण करण्याची विनंती करावी. या पारायणाचे उद्यापन असे काहीच नसते. फक्त कळस वगैरे मांडल्यास किंवा वेगळ्या चौरंगावर पूजा मांडल्यास ती पूजा तो संपूर्ण दिवस तशीच राहू द्यावी व दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे करून गणपती व कळसाची पूजा करून कळस हलवून मगच ती पूजा उचलून घ्यावी. अशा प्रकारे आपल्या स्वामींचे एकमांडी पारायण असते. तसं पाहिलं तर फार काही कठीण नाही. काही पाहिजे असल्यास त्यासाठी तेवढा प्रयत्न किंवा सेवा करण्याची तयारीही हवीच. माणसाने ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी की देव हा फक्त भावाचा भुकेला असतो. देवाला कधीच कोणत्या गोष्टीची गरज नसते, पण मनोभावाने देवाची सेवा केल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्णत्वास जातात. म्हणून आपल्या स्वामी माऊलींच्या चरणामध्ये निष्ठा, विश्वास आणि सेवा आदरभावाने करावी, जेणेकरून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.